येत्या 20 तारखेला जरांगे पाटलांनी जो काय चलो मुंबई हा मोर्चा काढला, जी हाक दिली, त्या हाकेला साथ देऊन या महाराष्ट्रातील तमाम मराठा कार्यकर्त्यांनी त्याला साथ दिली आणि त्या साथीतून हा असंख्य लोकसंख्येचा मोर्चा हा मुंबईच्या दिशेनं निघाला. मुंबईच्या दिशेनं मोर्चा जात असताना त्याला अनेक प्रकारचे अडथळे आले, पण अनेक प्रकारच्या सुविधा पुरवण्याचं काम देखील या राज्यातील जनतेनं केलं. खरं म्हणजे वाशी मार्केटला जेव्हा ह्या सर्व लोकांची त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली, त्या व्यवस्थेचं सर्व नियोजन जे प्लॅनिंग होतं ते मराठा समाजाचे आणि त्यांच्या बरोबरीनं काम करणारे इतर समाजाचे लोक करत होते आणि सरकार त्यामध्ये वेळोवेळी त्यांचे दूत पाठवून जरांगे पाटलांवर जे काय प्रयोग करीत होते ते प्रयोग एक एक प्रयोग त्यांच्यावर लादला जात होता, परंतु कोणत्याही प्रकारच्या आमिषाला बळी न पडता जरांगे पाटलांनी शेवटच्या क्षणापर्यंत ही लढाई चालू ठेवली. आणि मग जेव्हा शेवटच्या क्षणाला स्वतः मुख्यमंत्री त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्यांचं उपोषण सोडण्यासाठीच्या ज्या अटी शर्ती होत्या त्या सर्व मान्य केल्या आणि मग त्यांनी ते उपोषण सोडलं. हे सगळं आपण टेलिव्हिजनच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आपण सर्वजण पाहत होतो. त्या ठिकाणी आपल्या तालुक्यातून देखील मोठ्या प्रमाणामध्ये कारसेवक गेले होते आणि त्यांनी देखील त्या ठिकाणी आपलं प्रतिनिधित्व नोंदवलेलं होतं. हे सर्व करीत असताना तोपर्यंत हे सर्व प्रक्रिया घडेपर्यंत ही सर्व मंडळी आपल्याबरोबरच होती. बहुजन समाज म्हणजे डॉक्टर साहेब, बहुजन समाज म्हणजे मराठा समाज नाही. बहुजन समाज म्हणजे लोहार, सुतार, चांभार, कुंभार, मराठा ही सर्व जाती धर्माच्या लोकांना बहुजन समाज म्हटलं जातं. अशा प्रकारच्या ह्या सर्व बहुजन समाजाच्या लोकांनी एकत्र येऊन या ठिकाणी हे आंदोलन पुढे नेण्याचं काम केलं. या ठिकाणी जरांगे पाटलांनी जेव्हा उपोषण सुरू केलं त्या उपोषणाला प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पाठिंबा देण्याच्या दृष्टीनं आपल्या तहसील कचेरीवर आपण सर्वजण त्या उपोषणाच्या ठिकाणी बसलो होतो. त्यामध्ये अनेक लोक येत होते. मुस्लिम समाजाचे मुस्लिम बांधव येत होते, मराठा बांधव येत होते, OBC बांधव येत होते, सगळ्या प्रकारचे लोक त्या ठिकाणी येऊन आपल्या ह्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत होते. म्हणजे तोपर्यंत यांच्या डोक्यामध्ये काही विकृती नव्हती, परंतु मुख्यमंत्र्यांनी ज्या दिवशी तुम्हाला हे OBCमध्ये जो ज्याचा सातबारा कुणबी असेल, ज्याची नोंद कुणबीमध्ये सापडेल त्याला OBC certificate द्यायचा हा निर्णय घेतला आणि रोटीबिटी व्यवहार जो आहे त्या रोटीबिटी व्यवहाराच्या संदर्भामध्ये देखील सगळ्या सोयऱ्यांना देखील ते OBC प्रमाणपत्र देण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला, त्या सरकारचं प्रथमतः मी आपल्या सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो. जरांगे पाटलांनी लावून धरलं, प्रसंगी भुजबळ साहेबांची आणि जरांगे पाटलांची शाब्दिक चकमकही झाली असेल, परंतु आंतरवली सराटीमध्ये जी काही दंगल झाली त्या दंगलीच्या नंतर कोणालाही काटा टोचेल अशा प्रकारचा हा मराठा समाज वागला नाही. म्हणजे आंतरवलीमधून निघालेला 20 तारखेला निघालेला हा मोठ्या प्रमाणातला हा मोर्चा हा वाशी मार्केटमध्ये जाईपर्यंत तिथपर्यंत पोहोचेपर्यंत कोणत्याही समाजाच्या मराठा समाजाच्या कार्यकर्त्याला अगर इतर समाजाच्या कार्यकर्त्याला कुठं काटा भरेल अशा प्रकारचं कुठे कुणी धक्का लावला नाही. आणि नंतर आता हे जाहीर झाल्याच्या नंतर मराठा समाजाला OBCतून आरक्षण जाहीर झाल्याच्या नंतर आनंद उत्सव काय आपण फार मोठ्या प्रमाणात सगळ्यांना कोणाला दुःख होईल अशा प्रकारचा आनंद उत्सव आपण साजरा केला नाही. ज्याच्या त्याच्या पद्धतीनं ते आनंद तो मानला आणि इतका मोठा आनंद उत्सव असतानासुद्धा आपण तो गिळला. परंतु त्याच्या प्रतिक्रिया ह्या काल उमटल्या. काल अशा उमटल्या की भुजबळ साहेबांनी नगर या ठिकाणी OBC समाज बांधवांची मिटिंग लावली आणि त्या मिटिंगचं निमंत्रण देण्यासाठी आपले जे OBC बांधव आहेत, जे 18 पकड जातीचे लोक आहेत, हे लोक ह्या लोकांना निमंत्रित करण्यासाठी काही तथाकथित जी काय OBC म्हणणारी मंडळी आहे ही निमंत्रणासाठी त्या गावात गेली. आमचं काही म्हणणं नाही, निमंत्रित केलं पाहिजे, त्यांची जी काय मतं आहेत ती त्या मेळाव्यात जाऊन त्यांनी मांडली पाहिजे. परंतु त्या ठिकाणी जाऊन तो विषय मांडण्याऐवजी तुम्ही या 3 तारखेच्या मोर्चाला नगरला या हा विषय मांडण्यापेक्षा मराठा समाजावर गरळ ओकण्याचं काम मीनानाथ पांडेंनी केलं, त्याचा मी या पत्रकार परिषदेमध्ये पहिल्यांदा निषेध करतो. कोण आहेत मीनानाथ पांडे, काय यांचा संबंध, मराठा समाजाचं आणि यांचं नातं काय, OBCचं आणि यांचं नातं काय? एखाद्या सुताराला यांनी पाबार करायला दिली, एखाद्या लोहाराला विळा करायला सांगितला, एखाद्या न्हाव्याला जाऊन न्हाव्याच्या दुकानात जाऊन यांनी माझी दाढी कर असं आणि हे 5 रुपये घे असं कधी म्हटलंय? कोण तुम्ही त्या समाजाला पोचणारे? त्या समाजाच्या आणि आमच्या ज्या नाळ जोडलेल्या आहेत त्याच्यामध्ये तुम्ही कशासाठी हा संघर्ष घडून आणताय? मराठा समाजावर बहिष्कार टाकायचा, मराठी समाजानं असं कधी कुणाला म्हटलं नाही आम्ही जर अन्नधान्य पिकवायचं बंद केलं तर तुम्ही उपाशी माराल असं आम्ही कधी म्हटलो नाही. किंवा आम्ही 18 पकड जातीची जी लोकव्यवस्था आहे त्या लोकव्यवस्थेला धरून आम्ही जर त्यांना सहकार्य केलं नाही तर ते लोक उपाशी मरतील असंही आम्ही कधी म्हटलो नाही. ही सर्व मंडळी आम्ही हातात हात घालून एकत्र वागतो, या समाजामध्ये राहतो. आजही काही लोकांनी या ठिकाणी येऊन आपली मतं प्रदर्शित केलीत, मग OBCचे असतील, मुस्लिम बांधव असतील, RPI मागासवर्गीय बांधव असतील, या सर्वांनी आपली मतं या ठिकाणी दिलखुलास व्यक्त केली. आणि मग आपण कुणी इकडं, हा समाज कुणी इकडं, याचं जरा भान ठेवून वक्तव्य करायला पाहिजे. परंतु अनेक वर्ष म्हणजे जर तुम्ही असं म्हणत असाल का आम्ही OBC समाजाचे नेते आहोत, तर ठीक आहे, तुम्ही त्या जाती धर्मामध्ये जन्माला आले म्हणून त्या समाजाचे तुम्ही नेते झाले असाल, पण तुम्ही जरी नेते झाला असाल पण तुम्ही त्या समाजासाठी काही बांधिलकी ठेवून काम केलं आहे का? तर अजिबात नाही, माझ्यासारखा कार्यकर्ता सांगेल. आणि जर ते केलं असतं तर त्यांना OBC समाजाचा पुरस्कार मिळाला असता, त्यांना आदिवासी समाजाचा पुरस्कार मिळाला. म्हणजे यांनी आयुष्यभर पिचडांच्या दाराशी चाकरी केली आणि त्याचं फळ म्हणून त्यांना आदिवासी सेवक पुरस्कार दिला, OBC पुरस्कार नाही दिला त्यांना. OBC समाजाबद्दल चांगलं काम केलं म्हणून पुरस्कार नाही दिला. तर ह्या अशा प्रकारची तुम्ही जी आत्तापर्यंत प्रत्येकाच्या डोळ्यात धुळफेक करीत आला आणि ती धुळफेक आज तुमची शेवटच्या क्षणाला, म्हणजे माणूस काशीला गेला आणि काशी करून आला आणि गावकोसाला आला का तो त्यांनी तो काशीचं पाणी आणलेलं तो गडवा सांडून द्यायचा, अशा प्रकारचं काम यांनी ह्या कालच्या कोतुळच्या सभेमध्ये केलं, मिटिंगमध्ये केलं. मी निश्चित त्यांनी केलेले कृती, त्यांनी केलेले वक्तव्य मराठा समाजाला भडकवण्यासाठी केलेले वक्तव्य असतील किंवा OBC समाजामध्ये आपली पॉप्युलिटी वाढवण्यासाठी हे वक्तव्य असतील, तर ते असं कधी होणार नाही. समाजव्यवस्था ही एकूणारावर आधारलेली समाजव्यवस्था आहे आणि ती समाजव्यवस्था टिकवण्याचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करायचं आहे. एकटे पांडे OBCला घेऊन समाजव्यवस्था बदलू शकत नाही किंवा एकटा अशोक देशमुख म्हणून मराठा व्यवस्था बदलू शकत नाही. तर या पुढच्या काळामध्ये आपण वय परत्वे थोडंसं आपलं जरी संतुलन बिघडलं असेल तरी ते जरा चांगल्या मानसिक रोगतज्ञाला दाखवावा आणि व्यवस्थित जरा ट्रीटमेंट घ्या काही दिवसासाठी तरी, आणि नाही तर मग समाजामध्ये जाऊन थोडं बसण्याचं उठण्याचं कमी करा, म्हणजे तुम्हाला थोडं एकाग्रता लाभेल, एकाग्रतेतून आपल्या बुद्धीला चालना मिळेल. एवढा मी या ठिकाणी तुम्हाला खऱ्या अर्थानं सल्ला देतो. आत्तापर्यंत तुम्ही अनेक लोकांचं काम केलं, पिचड साहेबांचं काम केलं असेल, इथून अकोल्याच्या बातम्या घ्यायच्या आणि थोरातांना पुरवायचं हे बी काम तुम्ही केलं असेल, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. काय तुम्ही जे तुमच्या पद्धतीनं तुमचं काम करताय त्याच्याबद्दल आम्ही काही म्हणत नाही, पण या ठिकाणी तुम्ही या तालुक्यातल्या जनतेला पाणी मिळावा, या तालुक्यातल्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे, हा जो पिचड साहेबांचा जो मंत्र होता तो मंत्र बाजूला ठेवून हे पाणी लवकर कसं खाली जाईल अशा प्रकारची भूमिका घेऊन तुम्ही येळ ना येळ थोर खालच्या पूर्वेकडच्या लोकांचा तनखा घेऊन या कॅनलवर फिरत होते.
तालुक्यात अनेक लोक आहेत, पाट पाण्याच्या विषयी आंदोलन केलेली अनेक लोक आहेत. म्हणजे फार कॉम्रेड दत्ता देशमुखांपासून तर आत्ताचे जे विद्यमान आमदार असतील यांच्यापर्यंत हे सगळे लोक निळवंडे धरण झालं पाहिजे, कॅनलनं पाणी मिळालं पाहिजे, तालुक्यातल्या लोकांना जास्तीत जास्त पाणी मिळालं पाहिजे, ही भूमिका सगळ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्यावेळेला केलेली आहे. प्रसंगी आंदोलनं पण झालेली आहेत आणि त्या आंदोलनांमध्ये देखील आम्ही त्या काळामध्ये अग्रभागी राहिलेले लोक आहोत. पण अशाही परिस्थितीमध्ये काल परवापासून पाटाला पाणी सुटणार, 22 तारखेला पाणी सुटणार, आम्ही ती 21 तारखेलाच पाटावर हजर. स्वतः कोणीतरी 2-4 लोकांना हाताशी धरायचं आणि मग हा जलपुरुष आहे, हा पाणीपुरुष आहे, अशा प्रकारच्या काही घोषणा मिळवायच्या आणि अशा प्रकारचे फ्लेक्स लावायचे. हे एकट्या दुकट्याचं काम नाही. ह्या धरणासाठी, ह्या पाटपाण्यासाठी अनेक लोकांनी योगदान दिलं आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने मधुकरराव पिचडांचा हा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. आणि मग कुत्रं गाडी खाली चाललं म्हणजे त्यांनी गाडी ओढली असं होत नाही. धरण बांधलं पिचडांनी, माननीय अजितदादा पवार असतील, माननीय शरद पवार साहेब असतील, या तालुक्यातील अधिक काही जी काय आंदोलनं करणारी मंडळी होती, मग सावंत असतील, मधुकर नवले असतील, गायकर असतील, अजित नवले असतील, ह्या सगळ्या लोकांनी खस्ता खाल्यात. स्वर्गीय अशोकराव भांगरे असतील, विठ्ठलराव चासकर असतील, ह्या सगळ्या लोकांनी खस्ता खालेल्या आहेत. पण ते श्रेय घेण्यासाठी कधी पुढे गेले नाही, ते कॅमेऱ्यासाठी कधी पुढं कॅमेऱ्याच्या पुढेही कधी गेले नाहीत. परंतु तुम्ही आम्ही लोकांनी थोडं दुर्लक्ष केलं म्हणून तुम्ही माकड उड्या मारायला लागले. आणि माकड उड्या मारीत असताना कधी ह्या पक्षाबरोबर कधी त्या पक्षाबरोबर. सकाळी बाबा मी तर ती बाईटच पाहत नाही, तुम्हाला सांगतो त्यांची. ते नुसतं आलं पाहिलं मोबाईलला ना ते मी ते डिलीट करून टाकतो. त्याचं कारण असं का सकाळी बाबा काँग्रेसबरोबर, दुपारी बाबा राष्ट्रवादीबरोबर, संध्याकाळी बाबा पवार साहेबांच्या राष्ट्रवादीबरोबर, दुसऱ्या दिवशी सकाळी उठावा RPI बरोबर. अरे तुम्ही आहे कोणत्या पक्षाचे, तुमचा विचार काय आहे, तुमची विचारधारा काय आहे, ही एकदा समाजाला कळू द्या. आज काय आम्ही आज OBC बरोबर, ठीक आहे, OBC बरोबर जा, तुमचा जात धर्म तो आहे, त्याच्याबरोबर गेल्यानं आमचं काही बिघडत नाही. परंतु तिथं जाऊन याचं त्याचं उणे दुणं करण्यापेक्षा तुम्हाला जे काय अपेक्षित आहे, तुमच्या नेत्यांना जे अपेक्षित आहे तशा प्रकारच्या सूचना लोकांना करा. 3 तारखेच्या आंदोलनाला तुम्ही जा. आम्ही पण OBC झालो आहे आता,
आम्ही येतो.
आम्ही पण OBC आहोत हे विसरू नका. आम्हालासुद्धा शासनानं प्रशस्तीपत्र दिलं आहे, आम्ही 83 नंबर मिळवलेला आहे, तेव्हा तुम्हीच एकटे असं समजायचं काही कारण नाही. आम्हाला पण तो अधिकार प्राप्त झालेला आहे, तेव्हा कृपा करून या पुढच्या काळामध्ये यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करू नये. राहिला मुद्दा इतर समाजातील कार्यकर्त्यांचा, हे सर्व कार्यकर्ते जे काय OBC समाजाच्या बरोबर काम करतायत त्यांचे आणि आमचे काहीच मतभेद नाहीत ना. सकाळी प्रदीप हाशेंच्या चुलतीचा दावा दशक्रिया झाल्याच्या नंतर भाऊशेठ भोत वारले त्यांच्या अंत्यविधीला जाताना बाळासाहेब ताजने मी आम्ही एका मोटरसायकलवर गेलो ना. आणि भाऊशेठ भोतसुद्धा कोण होते तर मग ते सुद्धा ओबीसीचेच नेते होते, कार्यकर्ते होते. पण आम्हाला नाही असं वाटलं का त्या अंत्यविधीला आपण जाऊ नये म्हणून. आणि तुम्ही आमच्यावर बहिष्कार टाकायला सांगता, ठीक आहे, आम्ही बहुसंख्याक आहोत, आम्हाला त्याचा अभिमान जरी असला तरी आमच्या बहुसंख्य लोकांमध्ये अनेक लोक दारिद्र्यानं पिडलेले आहेत, चिडलेले आहेत, किडलेले आहेत. ह्या लोकांना विसरून, ह्या लोकांना मागं टाकून विशिष्ट वर्गानं पुढं जावं, विशिष्ट लोकांनी पुढं जावं आणि ह्या समाजाचा वापर वेठबिगार म्हणून करावा, अशा प्रकारची भूमिका जर ओबीसीची असेल, इतर समाजाची असेल किंवा आम्ही उच्चभ्रू मराठी जे आहेत त्यांची जर असेल तर ती या पुढच्या काळामध्ये टिकणार नाही. कारण आता हा नवी जी पिढी आहे, ही नवी पिढी ह्या समाजामध्ये येऊन काम करण्यासाठी, जाती व्यवस्थेसाठी काम करण्यासाठी, आरक्षणाविषयी काम करण्यासाठी पुढं आलेली आहे. आणि म्हणून ह्या पिढीला आता भुलभुलैया चालणार नाही. ज्याचं काम ज्याचं त्याच्या हातामध्ये ते त्याचं दाम पडणार आहे. तेव्हा पांडेसाहेब, या सगळ्याच मंडळींचं म्हणणं आहे साहेब म्हणू नका, पण थोडंसं आपली एक परंपरा आहे, वडीलधाऱ्या माणसांना जरा थोडंसं मानासन्मानानं बोललं पाहिजे. तेव्हा तुम्ही आता या पुढच्या काळामध्ये अजून तुमच्या काही गावगावच्या सभा होणार आहेत, त्या ठिकाणी ही सुधारित आवृत्ती वापरा आणि झालेल्या प्रकाराबद्दल आपण दिलगिरी व्यक्त करावी, अशा प्रकारची मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि ह्या पत्रकार परिषदेला साथ दिली त्याबद्दल सर्व कार्यकर्ते, पत्रकार.